गुरुपौर्णिमा ही सद्गुरूंची पौर्णिमा मानली जाते. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु शिष्याला ज्ञान देतात, तो ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचवावा म्हणून गुरुची प्रार्थना करायची हा तो दिवस आहे. प्रत्येक शिष्य आपल्या गुरूंची महती सर्वांना सांगत असतो, कारण गुरु हेच सर्वस्व असते. गुरु हे ईश्वर आहे, गुरु हेच परमेश्वर आहे. परमार्थ हा बोलून होत नाही, तर यासाठी प्रत्यक्ष कृती करावी लागते. कृती केल्यानंतरच अनुभूती येते व अनुभूती आल्यावरच परमार्थिक प्रगती होते. म्हणून कृती म्हणजे प्रत्यक्ष साधना. साधनेशिवाय परमार्थिक प्रगती होणे शक्य नाही. खूप वाचन केले, ते पाठांतर केले व लोकांसमोर मांडले म्हणजे साधना नव्हे, तर ज्या साधनेने माझे काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या वृत्ती माझ्या सात्विक होतील, ईश्वराचे गुण यायला लागतील, तर ती साधना. स्वतःच्या मनाने जर आपण साधना केली तर त्यातून परमार्थिक उन्नती होत नाही, कारण आपण परिपूर्ण नसल्यामुळे आपले विचार हे सुद्धा परिपूर्ण नसतात. यासाठी जे आपल्याला तत्व आवडतं, ज्या संतांचं कार्य आपल्याला आवडतं, आपल्याला प्रकृतीसाठी जे योग्य असतं त्यांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा, त्या ज्ञानाचा अंगीकार करावा व शुद्ध पवित्र आचरण करीत साधना करावी. मुक्त होण्यासाठी जाणीवपूर्वक सत्कर्म करावे. असे जर सातत्याने करत गेलो तर ते तत्व कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला मार्गदर्शन करीत असते, कारण तत्व हे एकच आहे. तत्वामध्ये कुठेच बदल नाही. या तत्वाने धारण केलेले स्वरूप वेगवेगळे आहे, मात्र तत्वज्ञान मात्र तत्वज्ञान एकच आहे. चांगलं वागणं, कोणालाही लुबाडू नये, कोणाला फसवू नये, कोणाचा विश्वासघात करू नये, आपल्या स्वार्थासाठी कोणाला त्रास देऊ नये, या गोष्टी जर आपण करत गेलो तर त्यासोबत आपण तत्वाचा प्रचार आणि प्रसार करत गेलो तर आपल्या जीवनात तत्व ही गुरुप्राप्ती करून देतात. एकदा जीवनात गुरु आले की त्यांनी आपल्याला स्वीकारले, त्यानंतर काहीच उरत नाही की पुढची प्रगती तेच करून घेतात. गुरु सांगतात त्यावर फक्त अंमलबजावणी करणे, शरीर मन हे सर्वस्वी त्यांना अर्पण करून साधना करत राहणे, यातून कधी नव्हे ते मिळालेला आनंद मिळायला लागतो. गुरु हे सदैव शिष्याच्या हिताचा विचार करत असतं. त्यांची हीच इच्छा असते की शिष्य लवकरात लवकर या दुःखदायक अशा भवसागरातून मुक्त होऊन आनंदाच्या लहरीवर स्वार होऊन त्याने आनंदी जीवन जगावे, हेच जीवन इतरांना सुद्धा द्यावे. म्हणून नाथ महाराज आपल्या गुरुविषयी म्हणतात, गुरुमाता गुरुपिता गुरु आमची कुलदेवता. प्रत्येक शिष्य आपल्या गुरुची महती सांगत असतो, कारण गुरु हेच सर्वस्व आहे आणि गुरु हेच ईश्वर आहे, गुरु हेच परमेश्वर आहे.
निष्ठावान भक्ताला परमेश्वराची म्हणजेच शाश्वत आनंदाची प्राप्ती होते, ती केवळ गुरुमुळेच. त्यामुळे कितीही मोठा माणूस असला तरी त्याला मिळणारे ज्ञान, आत्मज्ञान या सर्वांच्या प्राप्तीसाठी गुरूंची आवश्यकता असतेच. म्हणतात ना, गुरुविन कोण दाखवील वाट. आयुष्याचा पथ हा दुर्गम अवघड डोंगरघाट. आयुष्यात अत्यंत यशस्वी व मोठ्या असणाऱ्या प्रत्येक व्यक्ती त्यांच्या गुरूच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दाखवलेल्या वाटेवरून पुढे जात मोठ्या झाल्या. दरवर्षी आषाढ महिन्याची पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुप्रती श्रद्धा आणि प्रेम व्यक्त करण्याचे उत्तम माध्यम आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरुचे दर्शन देवापेक्षाही वरचे आहे. गुरूंनी दिलेल्या ज्ञानातून जीवनात सत्य असत्य, नीती अधर्म, पाप पुण्य, योग्य अयोग्य याचे ज्ञान मिळते. जीवनात पुढे जाण्यासाठी गुरूंनी दाखवलेल्या मार्गावर चालायचं यश आणि सुख शांती प्राप्त करण्याचं भाग्य मिळतं. हिंदू परंपरेत गुरूंना नेहमीच पूजनीय मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांच्या जयंतीनिमित्त गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता. महर्षी वेदव्यास यांनी वेद आणि पुराणांसह अनेक ग्रंथांची रचना केली होती. गुरुपौर्णिमेच्या विशेष प्रसंगी आपण आपल्या प्रिय गुरूंना वंदन करून आणि त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त करून कृतज्ञता व्यक्त करू शकतो. हे भक्तिमय वातावरण हे अक्कलकोटमधील स्वामी महाराजांच्या मंदिरातील होतं. सकाळी आरतीच्या वेळी गुरुपौर्णिमेच्या निमित्त सगळे भक्त आनंदाने स्वामींची सेवा करत असतानाचा छोटासा व्हिडिओ मी कॅप्चर केला होता. तर अशी होती कालची स्व गुरुपौर्णिमेनिमित्तची मी केलेली स्वामींची पूजा. तर ही गुरुपौर्णिमेनिमित्त केलेली स्वामींची पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर पुन्हा एकदा तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.